अरे 11 वाजायची वेळ येईल तुमचं.
अरे मग आता एक एक काढूस तर टाइम लागतोच ना.
एवढं उशीर कोणी गुढी उभारतं का? चहा चहा.
टाक पाणी.
पलीकडनं घ्यायचं का?
साडी नीट बघा आता.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं स्वरूप कौलिंगे या युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना तर गुढीपाडव्याच्या व नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं आयुष्य सुखसमृद्धी लाभो या वर्षामध्ये. तुम्हाला येणाऱ्या सगळ्या मनोकामना पूर्ण हो ही ईश्वरचरणी कौलिंगे परिवाराकडून प्रार्थना. आणि इकडे बघा आता सगळ्यांच्या गुढी उभा झाल्या आणि यांचं बघा काय चाललंय. काय
तांदूळ घेतलं का?
सापडते की नाही आजचे दिवस? हो.
खाली कशाला टाकलं? हा?
तांदूळ सापडते का आजचे दिवस?
सापडलं ना सगळं घे म्हणलं ना.
अरे 11 वाजायची वेळ येईल तुमचं.
अरे मग आता एक एक काढूस तर टाइम लागतोच ना.
एवढं उशीर कोणी गुढी उभारतं का?
आता तूच नाही उठला झोपेतून.
हा, मी नाही उठलो.
हा.
चला लवकर आवरा आवरा पटापटा. कशाचा? मग नवीन वर्षात तुम्ही मस्त झोप घेऊ त्याची तुम्हाला उठवलं ना. हा, कोण आलं रे पिल्लू? पिल्लू कोण आलं? कोण आलं?
बा, पुढेच उभा राहायला आले का?
पप्पा आले, पप्पा, पप्पा आले. हे पप्पा.
इकडं बाहेर.
पाणी घ्या आधी, पायावर पाणी घे.
आणि इकडे बाय. पाय दे. इकडे पाय कसं
थांब ना पिल्लू.
घ्यायला नाही.
काय गडबड बाबा याची जाण्याची न काय नाही. बाई काय रे? अरे थांब, आता का बाहेर जातो? अरे पडला. झालं का? बापरे, झालं का?
मग.
हा.
झालं म्हणे आम्ही शांत आता.
झालं शांत. अरे काय इथं घ्यायला कोणी नव्हतं काय तुला?
कोण आहे?
हा.
कोण आलं का? हे, येडा.
एवढा उशीर केला, तुमची गुढी कधी उभारला जाईन काय जाईन. हा बळ आलंय. हे बघा, सगळ्यांच्या गुढी दिसतात का?
चला चला चला.
सगळ्यांच्या उभारणं झाल्या, फक्त यांचं अजून चालूच आहे. काय आहे ते? बघा टाचणी बघा, काही बघा. डगळे कोणी आणून दिले रे एवढे मोठे आपल्याला?
बघ ना बरोबर.
राहू जाऊ दे आता.
पाणी.
सगळा पर्याय असतो आपल्याला पण जाऊ दे. काय पाहिजे तुला?
बाहेर जायचं त्याला.
बाहेर.
म्हटलं मला बाहेरच नेतोय.
बाई डागळा आहे तो बांधायचा जाऊ दे.
बाहेर जायचं ना ग तो.
काय करते, जाऊ दे.
पडून जाईल ना मोठे.
इकडे बस, दारात ना बस. हा.
माटू पडून जाईल ना तो.
काय यार, तुम्ही एवढा उशीर केला. चला बरं लवकर, कुठे उभा करायचे आपल्याला. चला, भेटतो थोड्या वेळात. हे बघा, मला म्हणते उशीर झाला. कोणता उशीर झाला? झोपेतून उठलं, घंटा मला ह्या वेळू आणायला लागलाय.
कुठं धुते आता?
तिथं गेलो, झाडाचा पूर्ण तोडून आणला. बघा, हे व्यवस्थित कुऱ्हाड वगैरे नव्हती तर हे कसे खुंडकं राहिले तसं हे. अरे थांब ना, पडन ना पायावर म्हणून.
काढायचं ना.
अरे नवाचे भामी ते हो, नवाचे देव हाताला लागत ते धुवायची.
नुसतं पाणी वतायला.
पाणी होता.
रांगोळीवरती जाई नाही तर.
इकडे घेते ना का जसं पुढे घे ना. थांब.
धरायला.
जसं कसं जमत नाही का?
क्या क्या?
टाक पाणी.
पाणी टाका, पाणी टाका. पिल्याला जोडू का खाली?
हाताला घुसन वहिनी ते. वेळ खूप पाणीदार असतात.
दुसरं पण ते पाणी टाक फक्त.
बस झालं, पूर्ण नसते दूध.
तोंडाला काय लावलं पाहिजे.
हो, बस झालं, खाली धुतलं, बस झालं.
नाही रे, सगळ्यात धुते ना. नुसतं पाणी वतायचं.
अरे नवीन आहे मी ते आत्ता झाडाचं आणलं.
अरे पण मग धुवून काढतातच ना आता.
काढा बापा काढा.
काय करायचं?
हे बघा, हे आपलं इकडलं दुसरं घर आहे. या दुसऱ्या घरामध्ये आपण नवीन घरामध्ये नवीन गुढी उभारी करतोय.
काय करते अंकल? हं? हाय कर अंकलला, हा हा.
काय?
कुठं मागच्या वेळेस इथं इथं होती, इथं नाही बांधता येत.
कुठं?
बांधता येते ना.
पडला नाही पाहिजे बरं.
बांधता येते, बांधता येते खिडकीला. चल घ्या.
दोऱ्या.
छान छानपैकी अशी रांगोळी काढलेली. हॅपी. अरे दिवाळी कोण टाकलो वहिनी तुम्ही?
दिवे नाही द्यायची आहे.
मला वाटलं दीपावली टाकला की काय आता.
अरे पिल्लू पडलं.
अरे काय करायला बाय, तू पडन ना ते.
बसत ना ते, बघ ना.
बसतं ते.
काय दोऱ्या कशाच्या आल्या?
अहो, मी देतो तुम्हाला दोरा देतो, थांबा. बाई काही पण म्हणते का रे त्याला मोद्या? काय ते बोलणं. हे बघ, एवढा गोड बाळाला ही आजी काय म्हणते आता मोद्या. मोद्या म्हणजे काय आहे असं? अरे
मोदी सारखा.
मोदी सारखं आहे. आणि हे बा, पिल्लूसाठी लावलेलं आहे हे झाड बघा, किती अंजीर आलेले त्याला.
अंजी कोण?
बघ, किती छान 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 आलेले. याचे रोज 4-5 अंजीर निघते, त्यापेक्षा जास्त निघत असेल.
अरे पडला पडला पडला.
मी तर काही खात नाही, मला आवडत नाही, पण पिल्लू रोज 2 खात आहे बघा.
गाठी
काय ते म्हणजे
आणि हे अंजीर जे आहे ना, हे भैया किती वर्ष झाले रे लावून?
अरे याला करगोडा झाला का काय झाला हे?
हो, हे आपण लावलं होतं, किती वर्ष झाले लावून?
केलं काय एवढंच बांधलं तिनं.
कोणी बांधलं ह्यो?
त्यानंच बांधलं तुम्ही.
नाही.
हो भैया, ए
ए लय ढिला झाला.
ते काय म्हणाय तुम्हाला?
हे अंजिरा झाड किती वर्ष झाले आपण लावून?
त्याला झाले आता 4 वर्ष झाले त्याला.
4 झाले. किती छोटं होते लावलं तेव्हा.
आंघोळ केली का?
50 रुपयाचं होते, 50.
बघा आता एवढं मोठ. हा 50 रुपयाचं झाड आणलेलं आहे हे, पण यांनी 5,000 पेक्षा जास्त प्रॉफिट दिलेलं आहे आता
आंघोळ केलेली का?
हा कोणी?
सांभाळून.
मी मग
आंघोळ हा.
किती अंजीर निघते त्याचे खायला.
आता कशाला यायचं वर?
वाटे येते बंद.
हा?
मला चिंको
हा ना, तरी वानर खूप खातात याला.
मी रे मोठी पिन घेऊन
एवढे वानरांना खाऊन पण बघा तुम्ही किती अंजीर आहे अजून पण. बघ अंजीर म्हणजे याला पक्षी खातात, वानर खातात, तरी पण एवढे अंजीर आहेत.
पडून ते येते.
पडशील रे तू बाळा.
पिल्लू पलंगावर बसला.
एक हात पाय घुसीन कशात.
त्याला ताट पाहिजे. ताट कशाला पाहिजे तुला?
काय पाहिजे?
त्याला लाव.
पिल्लू पिल्लू ताट नको रे. असं बस, सिंहासनावर बस. हे सिंहासन तुझं छोट.
हार बी टाकू का त्याच्यात?
बस.
का तांब्याला घालशील रे?
हम्म.
हम्म?
कोणता हार का?
हा.
हा टाकायचा असतो.
नाही टाक ना त्याला. अरे काऊन रडायला ते भैया?
नीट बसवणार.
त्याला ते पाहिजे शहाण्याला. हा.
अरे सांडल ना. अरे बरं तू
अरे अरे
बघ, घेतला बघ.
ते बाहेर
नाही भरला. हे असं आहे त्याचं, ओढाओढ नुसतं ओढितो.
मग पाहायला घे ना, कडाला घे ना तर.
काय तर
ते तांब्याला पाच बोट.
त्याच बघत
धरा हे मोबाईल धरा तुम्ही आता.
धरे दोघ जण घ्या बस.
कॅमेरा हात यायला म्हणे तुम्ही. पलीकडनं घ्यायचं का?
नाही, अलीकडून.
साडी नीट बघा आता.
साडीचं
लयच मोठा आहे का हो बाबू?
धर रे खाली, हे हाताला लागेल, नीट बघा दोघ जण. बसून का ते आता होय.
हातून जायचं होतं.
लाईट आला.
हा.
दोऱ्या कुठे?
या दोरे घ्या
कुठे आहे दोरी रे? काय हातातली ते?
तिथे
हे कशाला ग?
व्यवस्थित. एक वरती वर साडी आली व्यवस्थित.
हा उलटी झाली का?
दिसते. पिल्लू दिसायली का साडी?
नाही नाही,
उलटी झाली.
नीट बघ बघ.
बरोबर आली तिकडून पूर्व दिशेला बरोबर दिसायला इकडून.
बरोबर दिसायली का आपली गुढी पाहू ना.
सांग रे.
थांब जरा, थांबा.
तू ते खेळून येईल ना.
हा हो, व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे.
बस झालं, एवढी दोरी लागली बाबा. वरून एखादी बांधाय ना का?
वर एक.
एवढ्या
जरासं बांधा ना थोडं.
काय बरं कामात आणली ना म्या आणली तर आणि
बाप एकच.
जरा
बहिणा दोरी आणली तर थांबत नाही. आणि आम्ही कशासाठी काय घेतो नाही का?
नाही चालले.
तुम्ही घेतलं पाहिजे ना.
हा.
कसं आहे
त्याला ना बायाकून
हा हा.
हा?
घेऊन ते चट काढून टाकणार ना कोथाड्या त्याच्या.
बाई, त्याला एवढं दमलो मी तिथं ते तोडू तोडू.
कुठून आणलंय?
लय झाड जाते तोडायला.
हे दवाखान्यात.
हा.
वा, मस्त झालंय,
वा.
हम्म.
व्यवस्थित बसली.
ओके, बस नीट करा पाटा.
हम्म.
धरा याला तुमच्या हा.
अरे, सगळं लागलंय बरं का हाताला कुंकू.
ओ पडसा.
ते धुवून काढ तिकडे पाणी, नाही तर टोपल्यात पाणी असेल जाऊ.
ते तू हे कॅन्डीत पाणी कॅन्डीत.
कुठून लागलं तुला? काहीच तर नाही लागलेलं.
ते तिथं कुंकू लावलेलं ते.
टिक्का लावा सगळ्यांना आता.
चला,
आता खाली पूजा तर करू दे ना.
घ्या आता पूजा, चला.
पूजाच घ्या.
जा दोघं दोघं. ते काढ डबीला लावा, दिवा लावा.
डोक्यात ए डोक्यात डोक्यात हे घे.
पिल्लाला पण सोडा ना.
सध्या रुमाल टोपणी रुमाल हे घे ना.
<laughs>
हात रुमाल घे डोक्यात.
त्याला द्या सोडून, ते बरोबर सगळं लावतो.
टोपी पण नाही आणली तुम्ही.
हा आहे ना डोक्यात.
रुमाल बांध ना.
नाही आणलं ना अगरबत्त्या.
हे बघा, मस्त आता गुढी जी आहे ती उभा झालेली आहे. वेळ खूप छान भेटला आपल्याला.
नाही, याच्याखाली तांदूळ टाकायचे.
फक्त ते थोडे खुंट्स राहिलेले आहेत.
हा.
खाली टाकायला.
ते टाकणारच.
सगळ्यांच्या गुढ्या उभा राहिल्या होत्या, फक्त आपले राहिले होते.
मग आणून ठेव.
बघ बघा किती गुढ्या दिसतात बघ.
आणू का? टोपी पण आणतो मग.
एवढा उशीर करता तुम्ही.
बरणीत आहे का वर? आणू का?
मी आणते ना.
ये मग पट त्याच्या खाली वटे सामान मांडायला.
टोपी आहे. नाही,
किस ग.
बाई, फुलं दोन तुम्हाला.
हे बघा, सगळं पूजन वगैरे झालेलं आहे आता.
अंतर व्हायला.
जे करा आता, जे
हे
ताटीतच ठेवायचं का?
जे कर, जे जे करा, जे
अरे <laughs> काय करायला पाहिजे ते
जे कर, जे.
कापूर लावला का?
हा केलं ना, डोकं टेकून केलं पिल्लं जरा.
लागन बरं त्याला. हा केलं. इकडे बघ, इकडे बघ, त्या चेहरा बघू दे, बघू दे कसं लावलं.
सागर.
इकडे बघ पिलं, पिलं इकडे बघ. हे बघा गंध पा कसा लावला, इकडे तिकडे सगळं पांगून घेतलं. काय काय
सगळ्या अंगाला रांगोळी.
झोप आली काय माहिती.
आणि चल, झोपीला आले ते कवाच उठले.
चला चला उठा.
चला चला चला, जे करा एकदा आता.
तर थांबा, आपल्याला फोटो वगैरे काढायचे, थोडं थांबा. तर पूजन वगैरे सगळं झालेलं आहे आणि पुन्हा एकदा तुम्हाला कौलिंगे फॅमिलीकडून तुमच्या फॅमिलीला व तुम्हाला स्वतःला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
बाप पाहुणे आंघोळच केलं बा पिल्लांना दररोज.
तोंडाचं पुस ग त्याचे.
चला, आवरलं का? चल, भेटतो तुम्हाला पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि लागले तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करून घ्या.
अगं गद्दमच नाही आपल्याला.
Bye bye.